गाईस, तुम्ही कशा आहात? मला आशा आहे तुम्ही चांगलेच राहील. तुमच्या भाषे नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर गाईस, आजची तारीख आहे 6 तारीख आहे आणि गाईस म्हणजे काही दुर्गादेवीची गाईस ब्लॉग शूट केला, मला माझी एडिटिंगसुद्धा काही झालेलं आहे, पण गाईस म्हणजे काय अपलोडसुद्धा काहीच केलं ना. आजपासून आपण गाईस आपल्या दुर्गादेवीची काही ब्लॉगची सिरीज आजपासून आपण चालू करतो. गाईस, थोडा लेट, 2 दिवस गाईस थोडा लेट झाला ब्लॉग टाकायला, सॉरी गाईस. आता वाजले 3 वाजून 20 मिनटं आहेत गाईस. आज थोडा गाईस मी लेट उठलो, 12:30 उठले गाईस झोपून. आज तरी मला भरपूर झाले सर्दी, 2 दिवस झाले मला सर्दी इतकी झाली ना, आवाज बघायचं मला किती काही चेंज झाले. आता जाऊया आपण गाईस फटाफट दुर्गादेवीच्या गाईस पाया पडण्याचे. कधीच गाईस मी आलो गाईस पाया पडून सुद्धा गाईस आलो आणि जेवून सुद्धा आलो. मस्त गाईस भाजी होती, चवळीची भाजी होती, डाल भात, पापड, लोणचा, मिरच्या, मस्त जेवण सुद्धा आलो गाईस. आता आता आपण जाऊया गाईस दुर्गादेवी, तुम्हाला दाखवतो गाईस दुर्गा किती काही सुंदर दिसते मूर्ती. या.
हा तर मी पोचलेला आहे मांडवात, बघू शकता. मांडवात पोचल्यावर काही दुर्गाची मूर्ती आहे ती किती सुंदर दिसते, काही बोलून फायदाच नाही. मखरसुद्धा एकच नंबर आहे आणि देवीची मूर्तीसुद्धा एक नंबर साईज आणि देवीचा वाघ आहे तो पण एक नंबर. देवी देवी वाघावर बसले, एकच नंबर दिसते. वाघसुद्धा एक नंबर वाटते आणि देवीसुद्धा एकच नंबर दिसते.
गाईस मम्मी फिरते गेली गाईस, काल फिरण्यासाठी गेली. कालची तारीख होती गाईस 5 तारीख होती. मम्मी गेली गाईस वणीला गेली सकाळी गाईस 6 वाजता इथून निघले ते ना, तर ट्रॉफिक इतकी भेटली कधी सकाळी वाटतं 9 वाजता का 8 वाजता ट्रॉफिक मध्ये ती निघली वाटतं, इतकी गाईस ट्रॉफिक होती, बोलून फायदाच नाही गाईस. मग ती गाईस पोचली वाटतं 2 का 3 वाजता गाईस वरती पोचली. त्या सुद्धा गाईस आता म्हणजे काय ते पोचली, मग त्या दर्शनाला इतकी लाईन होती ना, बोलून फायदाच नाही, भरपूर गाईस लाईन होती. मग तिथून गाईस ती होती लेट निघली, तरी मला वाटतं गाईज निघली असते वाटतं 10 का 11, 10 वाजता निघली वाटतं. तिथून मला मी थांबले वाटते जेवण करण्यासाठी. जेवण करून झालं मग ते डबल निघाली घरी येण्यासाठी. मग ते एकच दिवसाची ट्रिप होती तिथं मम्मी गेली तर ते किती वाजता आली म्हणजे सकाळी 4:30 वाजता वाटतं आली मम्मी. सगळी मी झोपले काल, ते मला भरपूर झोप आली, म्हणून मी आजचे 2 वाजता काही झोपले डायरेक्ट. मला इतकी झोप आली ना बोलून फायदाच नाही.
पाहू शकते काहीच मम्मीने आणले वणीशी प्रसाद, याच्यात पेढं, इथं मला पेढा नाही, माझ्या आवडतं पेढं नाही आणि याच्यात मी प्रसाद आहे, तो मला भरपूर आवडतो प्रसाद असा आहे बघा.
एक नंबर यो पण गाईज प्रसाद लागते. आणि इथं पेढे गाईज मला भरपूर माझे फेवरेट आहेत पेरू. मम्मी काय गाईज आणलं प्रसाद. माझा म्हणणं प्रसाद इतका मन झालं नाही पेढा खायचं, मम्मीने आणलं, चांगली गोष्ट आहे. लावायची हे पण गाईज भरपूर आणलं लाडू आणलं गाईज. एक ही काही फक्त मारलं दोन दोन आण. एकच आहे. 2 मिनटं गाईज. ये गाईज ये पेढे मी थोडं गाईज खाऊन घेतो पेढा. वास इतका भारी सुटला ना, पेढा नाही खोलला ना. या गाईज तुम्ही गाईज पेढा खाण्यासाठी आहेत हा लावून ठेवायचा. अरे लाग थांबा, मला पेढा खाऊन घेतो. असं नीट लावून ठेवले गाईज मी. मम्मीने वनिश गाईज अजून गाईज काहीतरी वस्तू आणली, तुम्हाला दाखवतो या. गाईज तुम्ही विचार करा काय असेल गाईज. या मला दोन्ही साईडला किती सुंदर दिसते गाईज दार कशी. मला ते जशा मला ही लावली तर गाईज ही नकली फुलांसारखी, पण काही सुंदर दिसते गाईज ही माल. दोन्ही सुद्धा गाईज एक नंबर दिसतात बघा. ही लाईट बघ, ती फुलं मला असं असतील ना खाली खाली ठेवा. लाईट चालू आहे ना. हां आता बघा नीट एकदम दिसते, बाहेर दिसते गाईज दारकशीला शो येते बघा. हा तेच तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघताच असेल गाईज, तर वरच्या अंकलचे लाईटिंगचं काम म्हणजे बाकी होतं, फिटिंगचं काम बाकी होतं. आज तर काहीच बघू शकता पूर्ण घेतले गाईज करण्यासाठी. बघा बघा गाईज किती साऱ्या गाईज लाईटा घेतल्या लावण्यासाठी गाईज. खालच्या त्याच्यात किती सेम टू सेम, फक्त पंखे एवढं गाईज वेगळं. आणि फक्त बघा बघा गाईज असं गाईज तुम्ही काय असा लाईट बीटला काही हात बीटला काय लावू नका काहीच, कारण की काही दोन आईच आपला मोठा पप्पा सुद्धा गाईज लाईटीचं काम करते. मोठा पप्पा होते तिथं साईडला आणि तेच त्यांनी काम घेतले दुसऱ्या माणसाने तिथं दोन ते गाईज दोघं जण होते गाईज तिथं. त्यांची फुल सेफ्टी असते, त्यांना सगळं माहिती असते कसं काय करायचं असते. तुम्ही असं काही लाईटची काही मस्ती नका करू गाईज चुकून सुद्धा. आणि सुद्धा गाईज इकडे सुद्धा घाण बघा किती निघली गाईज. बघा गाईज ट्यूबलाईटचं किती गाईज बॉक्स आणि बघा गाईज. गाईज या गाईज गॅलरी गाईज सिलिंग बघा, सिलिंग एकच नंबर आणि एकच गाईज ट्यूबलाईट लावले. इथे गाईज थोडी ट्यूबलाईट गाईज खराब झाली बघा, पण नाही गाईज ही खराब नाही आली. मी बघा इथं चॉक असते तो गाईज झालता लूज झालता. आता तो बघा आता वाटतं फिट केले चांगली आहे guys. Tubelight new brand new आहे गाईज, तरी चॉक असते आणि गाईज खराब होता. म्हणजे आता काही चॉक लूज होता ती झाली फायनली मस्त झाली ती येऊन चालू आली. आणि ते इथले बेल लावण्यासाठी बघू शकता बरेच बेल कशी वाजते बघा.
ही बघा गाईज, होल मारायची गाईज मशीन आहे इथे गाईज. भिंतीला एक होल मारायचं आहे बल्ब फिट करण्यासाठी, बघू शकता गाईज. आता होल मारतील तेव्हा ते तुम्हाला दाखवतो गाईज. वरची सिलिंग बघा एकदम, याच्यावरती टाके आहे आणि याच्यावरती सिलिंग आहे ती बघा गाईज. सिम्पल एकदम आहे सिलिंग. त्यावर एक गाईज लाईट लावले, बघू शकता गाईज. एकच गाईज लाईट लावली, जास्त काही लाईटा नाही लावल्या गाईज. बघा, हे बघा गाईज, एकदम मला हात एकदम टच होते गाईज एक सिलिंगला. वरती गाईज बघू शकता गाईज, ट्यूबलाईट लावल्या वरती होतं दोन, एक, दोन, दोन गाईज ट्यूबलाईट लावल्या. यांचं कनेक्शन गाईज मी खालती बघतो इथं आहे. हां हां हां, माझं म्हणतो बघा, पूर्ण माणसाला एकदम थोडं काळोख काळोख झाले ते बघा. दोन इथं आहे ट्यूबलाईट. बाबा बा, काहीच वाटलं चप्पल चप्पल चांगली नसते चप्पल. माझं म्हणतं इथून जी काही ती पेटली लाईट, ती तिथून पेटली. आणि एक बटन आहे, दाखवतो कुठला. इकडे काही एक वॉशरूममध्ये सुद्धा एक बल्ब लावले. वॉशरूम पाहिजे चौघा एक बल्ब इथं लावले बघा, यो बल्ब इथे एक लावले बल्ब. हे वॉशरूममध्ये इथे एक बल्ब लावले. काय टेरिस बघा, लाद्या एक नंबर आला आणि काम एक नंबर आहे गाईज.
हा तेच मगाशी गाईज भरपूर गाईज हवा सुटले गाईज, बोलून फायदाच नाही गाईज. भरपूर म्हणजे भरपूर गाईज हवा सुटले. आता तर बघा आता वाजले बघा किती वाजले बघा, घड्याळ कधी चालू 6 वाजले ना गाईज, 10 मिनिटं आलेत बघा, 6:10 झाले आणि काळोख केले पावसाने. मला वाटतं पाऊस येईल वाटतं रात्री. बघा फुल एकदम. थांबा 2 मिनटं, ही थोडं साईज छोटे आहे ना, असं लावायला लागतं, नीट दिसते गाईज. इथून बघा क्लिअर दिसेल. बघा पावसाने गाईज फुल म्हणजे फुल कालोख केलं. मागाशी तर गाईज भरपूर हवा सुटले, इतकी हवा सुटली ना, भरपूर हवा सुटले गाईज. दुर्गादेवीचा मांडव बघा, यो गाईज दुर्गादेवीचा मांडव आहे. हे बघा इथून काहीच पावसाने केलं तर कालोख गेलो वाटतं रात्री वाटतं येईल, जोराने पाऊस येईल वाटतं, खूप जोराने वाटतं पाऊस येणार रात्री. आता तर इतका मगाशी इतकी हवा सुटली ना, बोलून फायदाच नाही गाईज.
मी तुम्हाला बोललोच होतो गाईज, काही तर गाईज एक बल लावायचं फायनल झालेले, तर बल लावण्यासाठी गाईज काम बघू शकता. एक गाईज झाले बल जिण्यासाठी गाईज, म्हणजे कालोख न पडण्यासाठी गाईज बघू शकता. इथे आता लावून झाले एक बल फायनली. आता रात्री सुद्धा गाईज झालेला आणि रात्रीचा व्ह्यू बघायचं कसा एकदम सुंदर अशा गाईज लाईटा लावल्या ना, सुंदर असं घराला एक शोभा आलंच इथे गाईज. हॉलमध्ये ब्लू लाईटा लावल्या ना, एकदम सुंदर असं गाईज घर दिसते लांबून. बघा किती सुंदर दिसते घर एकदम हॉलमध्ये एकदम भारी दिसतो हॉलसुद्धा. आणि ब्लू कलर मला माहिती आहे भरपूर वेळेस मला होतं आवडते, म्हणजे लाईटिंगची मागणी.
जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आवर्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवंदन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुतकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आवर्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गड बारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी हो दैशासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी क्षणलो परंतु न बोलवे का मात्र तया होय मुक्ती. केशवाशी नामदेव माधवासी नामदेव भावे वालिती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये. निडलावरी कर निडलावरी कर ठेवणी वाट मी पाहे, आलिया गेलिया हाती धारी निरोप, हाती धारी निरोप. पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे माझा माय बाप. पिवला पितांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसुनी गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला. विठोबाचे राज अम्मा दसरा दीपवाली, अम्मा दसरा दीपवाली. विष्णुदास नाम हरिदास नाम जीवे भावे ओवाली. असो न घालीन लोटांगण वंदीन चरणम डोळ्यानी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजिन भावे ओवालीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव नास्ति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे, श्रीधवं माधवं गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्र हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. हे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हा तेच फायनल झालेली गाईस, आरती गाईस झालेली आहे. आणि गाईस आरतीवरून आल्यानंतर गाईस बघतो खालती चिंबोरी गाईस किती मोठी आहे. दादा आणि ऋषभ मला बोलायला लागला, चिंबोरी पटकन बघा किती मोठी आहे बघा चिंबोरी. आता आपण हिला सोडू गाईस, पहिले इथं दोन काढू गाईस. अटकले बघा एक एक गाईस. तिचा चिंबोरीचा फांगडा असतो गाईस, किती मोठा आहे बघा इथे. भरपूर गाईस मोठी चिंबोरी आहे. हे एक फांगडा गाईस भरपूर मोठा आहे. चावली तर गाईस फिट काम होईल म्हणजे. हे बघा गाईस, हाताने घेतली ना चिंबोरी किती मोठी आहे बघा गाईस. बघा गाईस, भरलेलं आहे वाटतं चिंबोरी बघा. आता हिला सोडू गाईस आपण पाण्यात. तुम्हाला गाईस माहितीच आहे, आपल्याकडे गाईस एक वल आहे, त्या वलात थोडा गाईस पाणी वाहते, त्या पाण्यात आपण चिंबोरी लगेच सोडून देऊ. आजचा आपला ब्लॉग आहे इथेच एंड होत आहे. तुम्हाला आवडला चॅनल लाईक, चॅनलला प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करून द्या प्लीज. असे तुम्हाला तुमच्या भाषेत नवीन ब्लॉग बघायला भेटेल हक्काने. प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करून द्या, इतकंच बोलेन. कोण नवीन आहे त्याला प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. अशीच तुम्हाला भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये.